पावसाळा सुरू झालेला आहे. सर्वत्र आपल्याला हिरवंगार वातावरण बघायला मिळतं आणि प्रत्येकाला आपले घर हे सुंदर आणि पॉझिटिव्ह असावे असे सुद्धा वाटत असतं. त्यामुळे या ऋतूमध्ये जास्तीत जास्त झाडे लावण्याचा आपण प्रयत्न जवळजवळ सर्वच जण करत असतो आणि ते खरंच आहे. तर मी माझ्या घरामध्ये आणखी काही नवीन पाहुणे घेऊन आलेली आहे आणि त्याचबरोबर काही कुंड्यासुद्धा घेतलेल्या आहेत आणि त्या मला अगदी रिझनेबल रेटमध्ये मिळालेल्या आहेत. स्वस्तात मस्त कलरफुल, मला जशा हव्या होत्या ना तशाच मिळालेल्या आहेत. चला तर बघूया आता मी काय खरेदी करायला जाणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. सायंकाळ झाली आणि सायंकाळची माझी चहाची तयारी तयारी झाल्यानंतर आता आम्ही लगेच निघणार आहोत. असं घरून ठरवलं होतं की आपण निंबूचं रोप आणूया, पण बघूया आता मी काय काय खरेदी करणार आहे. ज्यावेळेस नर्सरीमध्ये पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर बघितलं तर सर्वीकडे पाऊस पडल्यामुळे चिखल झालेला होता आणि पूर्ण चप्पलला चिखल लागत होता. तर चालायलासुद्धा अवघड होतं खरं त्या ठिकाणी. तर असं वाटत होतं की आतमध्ये जावं की न जावं, पण झाडं घ्यायचे जावं तर लागणारच ना. तर त्याच्यानंतर ही बघा नवीनच मला रोपं बघायला मिळालेली आहे. त्याची फुलंसुद्धा खूप सुंदर होती. तर ही नर्सरी अगदी जवळ आहे, दाभाडी रोडवरच आहे आणि रोकडोबा फाट्याजवळ. तर या ठिकाणी भरपूर व्हरायटींमध्ये झाडं आपल्याला मिळून जातात. तर मी बऱ्याचदा या ठिकाणीच येत असते. झाडं आणणे आणि ते लावायचं काम करणे यामध्ये आपल्याला दोन तीन दिवस तर लागतातच, कारण काही दिवस आपली आणलेली झाडं ही तशीच बाजूला ठेवावी लागतात. त्याच्यानंतर आपण ते लावण्याचं काम करत असतो. तर आजचा हा दिवस उगवलेला आहे. तर या ड्रममध्ये पूर्वी माझं लिंबूचं झाड होतं, तर ते सात आठ वर्षांचं होतं. तर पाच वर्षानंतर त्याला लिंबू लागायला लागली होती. शंभर दीडशे लिंबू लागायची. ज्यावेळेस झाड माझं खराब झालं मला खूप वाईट वाटत होतं, कारण आपण एवढं लहानाचं मोठं केलेलं असतं. ज्याप्रमाणे लहान मुलाला आपण मोठं करतो तशी माझी अवस्था झाली होती. आणि आता बघा याला मी परत नवीन झाड लावण्यासाठी तयार करत आहे. तर थोडीफार खाली माती शिल्लक राहू दिली, त्याच्यानंतर पाला पाचोळा टाकलेला आहे आणि घरामधील जो काही व्हेजिटेबल म्हणा किंवा देवांची जी फुलं आहेत ती निघाली होती ते सुद्धा यामध्ये मी टाकलेली आहे. अक्रोडची टरफलांपासून नीमखली असं बरंचसं काही या ड्रममध्ये मी टाकलेलं आहे. त्याच्यात त्यामध्ये अजून नारळाच्या शेंड्या आणि थोडं गांडूळ खतसुद्धा टाकलेलं आहे, शेणखत टाकलेलं आहे. आणि आता एक गोणी भरून माझ्याकडे उन्हाळ्यामध्ये जो काही मी पालापाचोळा किंवा भाजीपाला जो आहे तो आपला सुकवलेला टरबूजची खरबूजची सालं म्हणा किंवा फुलं किंवा शेंगांची सालं सर्व काही सुकवलेलं होतं. एक गोणी भरलेली होती, ती गोणीसुद्धा मी यामध्ये टाकलेली आहे. त्याच्यानंतर यावर मी माती टाकणार आहे, कारण आता ठरवलं होतं की आपल्याला पूर्ण हा बॅलर जो आहे तो भरायचा नाही मातीनी, थोडंफारच आपण त्याच्यामध्ये टाकूया माती आणि काही आपण अशा प्रकारे सुकवलेला पालापाचोळा वगैरे टाकूया. आणि थोडा निम्मा आता आम्ही वरती असा ओपन ठेवलेला आहे, जास्त फुल भरायचा नव्हता. तर माझ्या मिस्टरांनी अशा प्रकारे यामध्ये हे रोप लावलेलं आहे. तर मी हे नर्सरीमधूनच आणलेलं आहे. तर ते म्हणाले की सहा महिन्यानंतरच याला फळं येतील. तर बघूया आता आपण की कधी लागतील. त्यामधील जी माती आहे ती मी अशा प्रकारे भरून ठेवलेली आहे, एका गोणीमध्ये सुद्धा आहे. आता मी त्याचासुद्धा उपयोग बाकीच्या झाडांसाठी करणार आहे. गार्डन म्हटलं का सुंदर फुलांनी बहरलेलं आपलं गार्डन असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. तर माझ्याकडे अशी बरीच प्रकारची झाडं झुडपं आहेत. तर मेन एंट्रीलासुद्धा मी अशा प्रकारे बरीच झाडं लावलेली आहेत. तर चला आता मी ह्या ज्या कुंड्या आणलेल्या आहेत ना, तर बघूया मी कशा प्रकारे घेतलेल्या आहेत. तर बघा अशा प्रकारे पाच कलरच्या आहेत आणि मिशो ॲपवरून मी या मागवलेल्या आहेत. त्याच्यानंतर ही झाडं घेतलेली आहेत, काही जास्वंदाची आहेत, त्याच्यामध्ये गुलाबाची घेतलेली आहेत आणि रबर प्लांटसुद्धा घेतलेला आहे बरं का. तर माझी खूप इच्छा होती हे झाडसुद्धा आणायची घरामध्ये लावण्यासाठी. आणि वेगवेगळ्या कलरची गुलाबाची फुलं आणि एक जास्वंद ऑरेंज घेतलेलं आहे, एक पिंक कलरचं घेतलेलं आहे आणि गुलाबांची वेगवेगळी कलर. त्याच्यामध्ये आणखी येल्लो कलरचं एक झाड घेतलेलं आहे, ॲलोमेंडा. तर माझ्याकडे याच्यामध्ये वेलसुद्धा आहे आणि आता हे छोटंसं घेतलेलं आहे, तर याचीसुद्धा फुलं खूप सुंदर दिसतात. प्रत्येक वर्षी झाडांची खरेदी मी करत असते. त्यामधील जी विशेष झाडं आहेत तर ती काही झाडं राहतात आणि काही झाडं ही खराबसुद्धा होतात, परंतु मी आणण्याचं काम मात्र करत असते. कारण फुलं झाडं असो अथवा शोभेची झाडं असो मला फार आवडतात. कारण माझ्या गार्डनमध्ये तुम्ही म्हणाल तर अडीचशे कुंड्या आहेत. तर यामध्ये वेगवेगळ्या व्हेरायटींची फुलं म्हणा किंवा शोभेची झाडंसुद्धा आहेत.
तर चला आता ज्या कुंड्या घेतलेल्या आहेत त्यांना आपण होल पाडून घेऊया. तर ह्या ज्यावेळेस मी कुंड्या मागवणार होती तर मला थोडं वाटायचं की कशा येतात आणि कशा नाही, परंतु कमी रेटमध्ये अगदी छान प्रकारे मिळालेल्या आहेत. तर यांच्या खाली डिशसुद्धा आहेत, तर त्याच कलरची मॅचिंग, तर कमी किमतीमध्ये इतक्या सुंदर कुंड्या मला मिळालेल्या आहेत. तर मीशो ॲपवर आपल्याला अशा भरपूर वेगवेगळ्या पद्धतीच्या कुंड्या म्हणा किंवा वस्तू अवेलेबल आहेत. आपण त्याच्यामध्ये जाऊन बघून मगच आपण त्या ठरवायचे की आपल्याला कोणती वस्तू मागवायची आहे. आता बघा या हॉलमध्ये सुद्धा मी अशा प्रकारे ठेवलेल्या होत्या. तर हे झाड थोडं माझं गावाला गेल्यामुळे खराब झालेलं आहे, तर मी हे काढून टाकणार आहे आणि याच्यामध्ये दुसरं झाड लावणार आहे. तर आता माती काढायची म्हटली तर पूर्ण माती न काढता मी निम्मी माती काढणार आहे आणि यामधील जी झाड आहे ती सुद्धा काढणार. आणि आता ह्या मातीमध्ये आता मिक्स काय करायचं, कारण आपण म्हणतो ना जुनी माती झालेली आहे किंवा या मातीमध्ये इन्फेक्शन असू शकतं. तर जो निंबोनी पेंट किंवा निंबोनी नीमखली जे म्हणतो ना आपण ते, तर ते मी आणलेलं आहे, तर ते सुद्धा याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि आपण घरगुती बनवलेला पाला पाचोळ्यापासून खत म्हणा किंवा गाईचं शेणखत असं दोघांपैकी एकसुद्धा टाकू शकतो, कारण आपल्या झाडांची ग्रोथ ही चांगली व्हावी म्हणून आपण यापैकी एक वस्तू चॉईस करायची. तर मी याच्यामध्ये शेणखत टाकणार आहे. तर अशा प्रकारे मी जे रबर प्लांट आणलेलं आहे ते मी यामध्ये लावण्याचं ठरवलेलं आहे, कारण रबर प्लांटलासुद्धा अगदी छोटी जागामध्ये सुद्धा ते छान ग्रो करू शकतं. तर ज्यावेळेस मी हे ओपन केलं तर याच्यामध्ये मला छोटंसं प्लॅस्टिकची बास्केट दिसली, तर यामध्ये त्यांनी ते प्लांट ग्रो केलेलं होतं. तर ते जर नसतं काढलं तर झाडाची ग्रोथ चांगली झाली नसती, त्याकरिता मला ते काढावं लागलं. तर जवळजवळ पूर्ण झाड मी ओपन केलं होतं, त्यानंतर मी ते लावलेलं आहे. तर एखाद्या वेळेस तुम्हाला रबर प्लांटबद्दल माहितीसुद्धा देईल मी की कशाप्रकारे आपण ते ग्रो करू शकतो. त्याच्यानंतर घरामध्ये स्नेक प्लांट बरीच लावलेली होती, पण काय होतं ना, आपण बऱ्याचदा पाणी जास्त जरी झालं तरी या झाडाला जास्त पाण्याची आवश्यकता नाही, मुळं सडतात आणि खराब होतात, झाडाची ग्रोथ होत नाही आणि पानंही सडून जातात. तर अशा प्रकारे मी जे जे मला प्लांटर नवीन बनवायचे होते, म्हणजे शिफ्टिंग करायची होती, ते सर्व काही मी यातून काढले आणि आता नवीन याच्यामध्ये शिफ्टिंग केलेली आहे. तर यामध्ये सुद्धा मी स्नेक प्लांट लावलेला आहे. तर ही जी डिझाईन केलेली कुंडी आहे मी स्वतः कलरिंग केली होती आणि ह्या छोट्या ह्याच्यातील सुद्धा झेड एल प्लांट आहे, हे सुद्धा काढायचं आहे आणि हे सुद्धा मला आता दुसऱ्या ठिकाणी लावायचं आहे. तर मागे मी ज्यावेळेस आणलं तेव्हा तुम्हाला दाखवलं होतं. त्याच्यानंतर एका झाडापासून मी तीन चार रोपं तयार केलेली आहेत, तर मला आणखी बरीचशी करायची आहे. तर बघू आता यांची ग्रोथ कशी होईल.
तर आपण ज्यावेळेस झाड घरामध्ये ठेवतो तर यांना थोडंफार सूर्यप्रकाशाची सुद्धा आवश्यकता असते. अगदी बंद रूममध्ये कोणतंही झाड ग्रो करू शकत नाही. आपण ज्यावेळेस ठेवतो तर एखादा दरवाजा म्हणा किंवा खिडकी म्हणा अशा ठिकाणी झाड ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्याला ज्याप्रमाणे थोडाफार सूर्यप्रकाश हवा असतो तसं झाडांचंसुद्धा असतं. अगदी बंद घरामध्ये झाडं ग्रो करत नाही, तर त्याकरिता आपल्याला अशा प्रकारे त्यांची काळजी घ्यावी लागते. आपल्या घरातील जी इंडोर प्लांट असतात ना त्यांची काळजी आपल्याला चांगल्या प्रकारे घ्यावी लागते. वेळोवेळी पानंही स्वच्छ धुणे किंवा ती पुसून घेणे आणि त्यांना पाच सहा दिवसानंतर सात दिवसानंतरच पाणी टाकावे. रोज रोज पाणी टाकण्याची आवश्यकता नसते, कारण जास्त आपण पाणी टाकलं रोज रोज तर त्यांची मुळंही सडू शकतात. तर असं होतं कधीकधी की बऱ्याचदा आपल्याकडून दुर्लक्ष होतं आणि आपली झाडंही खराब होतात. तर माझेसुद्धा होतात, पण मला ते कसं बदलणे आवडतं. तर खराब झाली तर मी काय करते, माती बदलते किंवा रोपही अदलाबदल करते. प्लांटर म्हणजे आपण जे झाड लावणार आहे जी कुंडीमध्ये, तर ते जरी बदललं तरी आपले झाड हे परत दुसऱ्या ठिकाणी लावल्यानंतर त्याची ग्रोथ ही वेगळ्या प्रकारे होत असते. तर बेडरूममध्ये सुद्धा बघू शकता अशा प्रकारे खिडकीजवळ मी ठेवलेली आहेत. तर ही सुद्धा बऱ्याचदा घरात राहतात, पण जास्त करून बाहेरसुद्धा राहतात, पण कधी कधी घरात ठेवतो आपण. पण म्हटलं चला आपल्याला ही इंडोर हवी म्हणून आपण खिडकीजवळ ठेवूया, म्हणजे यांनासुद्धा सूर्यप्रकाश मिळू शकतो आणि ही घरामध्ये चांगल्या प्रकारे ग्रो करू शकतात. अगदीही आपण वेगळ्या ठिकाणी ठेवली तर ती लागतील याची गॅरंटी कमी असते. त्याच्यानंतर टेरेसवर मी जी काही झाडं आणलेली होती तीसुद्धा लावायची होती. तर माझा हा जो ड्रम होता पाण्याचा तो खराब झाला आणि मी तो निम्मा कट करून त्याच्यामध्ये अशा प्रकारे झाडं लावली होती. तर जागा खूप मोठी आहे आणि एवढ्या मोठ्या जागेमध्ये बाकीच्या ठिकाणी आपण आणखी झाडं लावू शकतो. तर जी काही रोपं आणली होती ती अशा प्रकारे मी लावून लावलेली आहेत. तर सुरुवातीला ज्यांची जी माती असते ती खूप स्ट्रॉंग असते, चिपकलेली असते आणि ती थोडी कमी करून टाकायची असते. तर आपण एखाद्या बकेटमध्ये पाणी घेऊन थोडं ओलं करूनसुद्धा करू शकतो किंवा अशा प्रकारे हळूहळू आपण ते काढून घ्यायची आणि वरपर्यंत जे निम्मा आहे ते लावू शकतो. तर याने काय होतं, झाडांची जी मुळं आहेत ती चांगल्या प्रकारे ग्रो होतात. तर हे जे झाड लावण्याची जागा आहे या ठिकाणी मी आता काही दिवसांपूर्वी शेणखत वगैरे टाकून माती वगैरे टाकून हा पूर्ण ड्रम छान भरलेला होता. तर आता या ठिकाणी गांडूळंसुद्धा झालेली आहेत. तर बघू आता ह्या झाडांची ग्रोथ कशा प्रकारे होईल. तसेच तुम्हाला बाकीच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळतील, कारण माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये झाडांची फुलं तुम्हाला बघायला मिळतातच. कारण आता अजून सुरुवात केलेली आहे, यापुढे गणपतीमध्ये वगैरे भरपूर तुम्हाला वेगळ्या प्रकारची फुलं नक्कीच बघायला मिळतील. कारण आता भरपूर मी काम यापुढे करणार आहे. ह्यावेळेस ठरवलेलं आहे थोडं भाजीपालासुद्धा लावूया. तर तुम्हाला आजची दिलेली माहिती कशी वाटलेली आहे, मी आणलेल्या कुंड्या कशा वाटलेल्या आहेत, तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मागवू शकता ऑनलाईन. तर मीशो ॲप अगदी चांगली ॲप आहे आणि या ॲपवरून आपण बऱ्याचशा वस्तू मागवू शकतो. बऱ्याचदा बऱ्याचशा वस्तू चांगल्यासुद्धा निघतात. तर माझी ही छोटीशी खरेदी मी यामार्फत केलेली आहे आणि आता झाडंसुद्धा लावून झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील आपल्या या चॅनलवर. तुम्ही असेच आनंदित आणि मजेत राहा. आपण परत पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.